नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयांना अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना झालेल्या नुकसान भरपाई व शेतकरी कर्जमाफी यासह विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोठे नुकसान झाले याविषयी माहिती देण्यात आली.
साहेब, आज अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, काय मागण्या होत्या, काय विषय?
मागण्या त्याच आमच्या, कारण अ, आता अलीकडच्या काळामध्ये अ, अवकाळी पाऊस अ, झालेला आहे, त्याचे ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याला या ठिकाणी ताबडतोब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि एक कर्जमाफीचा आपला जुनाच मुद्दा आहे. मागं पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना आम्ही अ, निवेदन दिलं की बा ताबडतोब शेतकऱ्याची अ, कर्जमाफी करावी, तर त्यावेळेस अ, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, कारण अ, प्रयत्न करू, चर्चा करू. परंतु त्याच्यानंतर अ, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आलं, कारण कर्जमाफी अ, दिली जाणार नाही. म्हणून आम्ही आता एक परत पुन्हा कलेक्टर साहेबाकडे विनंती केलेली आहे, कारण आमची अखिल भारतीय बळीराजा संघटना आहे, शेतकरी संघटना, या संघटनेच्या माध्यमामधून कारण अ, आपण अ, सकारात्मक चर्चा करून आणि जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी अ, कर्जमाफीचा आपण निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही काही दिवसामध्ये आपण जर निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रामध्ये अ, अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमामधून अ, तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आपल्याला अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं?
अधिकाऱ्यांनी तेच सांगितलं की बुवा आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत आम्ही पोहोचू. त्यांना मी हा मुद्दा मी आता असं जसं सांगितलं तसं त्यांना तो मुद्दा मी समजून सांगितला. त्यांनी हेच सांगितलं, कारण अ, आम्ही जे तुमच्या मागण्या आहे, तुमचा जो निरोप आहे हा आम्ही शासनापर्यंत पोहोचू. आणि आम्ही त्यांना विनंती केली का लवकरात लवकर शासनाचे जे प्रश्न आहे, आम्ही तुमच्याकडे जी मागणी केलेली आहे, याचं तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, अ, कृषी मंत्री यांच्याकडं अ, पोहोचवावा आणि त्याच्यावरती काय निर्णय घेतात अ, हे होतं, तर त्यावर ते अ, हे करतात.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव मी शिवाजीराव साळुंके पाटील, अ, अखिल भारतीय अ, बळीराजा संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे.